पैठणी साडीवरचा गळा शिवून तयार आहे. याला आपल्याला पॅच वर्क डिझाईन बनवायचे आहे. तर कशी, नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. पॅच वर्क डिझाईन करायचं आहे, त्यासाठी हा काठामध्ये हिरवा कलर आहे, तर हिरव्या कलरचा पॅच लावून घ्यायचा आहे आपल्याला सेंटरमध्ये. तर हा आहे कॅनव्हास पेपर, त्याचा आपल्याला छोटासा पॅच काढून घ्यायचा आहे. नंतर कपड्यावर ठेवायचा आहे हिरव्या. हा कपडा साडीतला नाही, त्या धडीमध्ये हिरवा आहे म्हणून मी हिरव्या कलरचा पॅच लावून घेणार आहे. खूप सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, आपल्याला ब्लाऊज शिवता आले की आपण काहीही डिझाईन करू शकतो. तर ही डिझाईन गळा साधाच काढलेला आहे, तर आपल्याला याला डिझायनर गळा करायचा आहे. तर खूप सोपी पद्धत आहे. तर चला, तर हा पॅच शिवून तयार होत आहे, तर त्याला साईडने कट करून घेतलेला आहे. कडेने उरलेला कपडा हा आतल्या बाजूला मुडपून साईड कडेने शिवून घ्यायचा आहे आपल्याला. चारही बाजूनी सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे. व्यवस्थित कोणे मुडपून शिवून घ्यायचा आहे, याला कोणीही आले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हा पॅच शिवून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की डिझाईन ही कशा पद्धतीने तयार झालेली आहे आणि तुम्हालाही लवकर लक्षात येईल. तुम्ही शिवते वेळेस जास्त वेळ लागणार नाही. एक पहिल्या सुरला जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या लवकर लक्षात येईल. पॅच शिवून तयार झालेला आहे. तर याला आता आपल्याला त्या गळ्याच्या सेंटरला बरोबर सेंटर काढायचा आहे गळ्याचा आणि सेंटरमध्ये आपल्याला पॅच लावून घ्यायचा आहे. तर ब्लाऊज बरोबर ठेवायचा आहे, गळ्याचा सेंटर काढायचा आहे, तिथं थोडी मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यावर पॅच ठेवून घ्यायचा आहे. तुम्हाला जमत नसेल तर साईडने थोडं मार्क करून घेऊन मग पुन्हा पॅच लावू शकता. अगोदर मी साधाच गळा काढलेला होता, त्या ताईंना डिझाईनचा गळा शिवायचा होता, मग मी त्याला अशी आयडिया करूनही असा डिझाईनचा ब्लाऊज शिवलेला आहे. खूप सोपी पद्धत आहे, काहीही अवघड नाही. छोटासा हा पॅच आहे, तर पॅच लावून झालेला आहे. इथं बघा सेंटरला पॅच लावलेला आहे. तर वरच्या साईडने थोडंसं अंतर सोडून मी पॅच लावून घेतलेला आहे. आता इथे एक लहान अशी नाजूक लेस लावून घ्यायची आहे अगोदर.
लेस लावून घ्यायची आहे. जिथं कोना आलेला आहे तिथं आपल्याला सुई खालीच ठेवायची आहे. मी ही बार बार सांगते तुम्हाला, म्हणजे तुमच्या लवकर लक्षात येईल म्हणून. कोना आलेल्या ठिकाणी सुई खालीच ठेवायची आहे आणि आपल्याला लेसवर हळूच शिलाई मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने लेस लावायची आहे. आता इथं पॅचच्या जवळ आल्यावर त्याच्या वरच्या टोकापाशी आपल्याला थोडंसं थांबायचं आहे आणि मग खाली लेस वळवून घ्यायचं आहे. आता परत ह्या पॅचला आपल्याला कोणे आहेत तर कोण्याच्या ठिकाणी थोडीशी लेस आपल्याला मुडपून घ्यायची आहे, मुडपून शिवायची आहे, तरच आपला कोना तिथं बरोबर जसा पॅच आहे त्या पद्धतीने तयार होईल. मैत्रिणींनो, तुम्हाला ही पॅच शिवते वेळेस खूप काळजी घ्यायची आहे. बघा, तुम्ही जर व्यवस्थित असं जर लेस लावायला शिकला तर तुमचे कोणेही व्यवस्थित येतील. मी जिथं जिथं कोना आलेला आहे तिथं लेस थोडी मुडपलेली आहे. बघा किती छान कोणे तयार झालेले आहेत. तर आता इथं गळ्याला थोडंसं जिथं कोणा आहे तिथं आपल्याला लेस थोडीशी मुडपून सुई खालच्या बाजूला ठेवायची आहे. दाब उचलून मग पुढं शिवून घ्यायचं आहे. असं केला तर तुमचे कोणे व्यवस्थित येतील आणि तुम्हाला लेस लावताही येईल, काहीही अवघड जाणार नाही. तर एक लेस लावून झालेली आहे. तर कोणे किती छान आलेले आहेत बघा, गळ्याचेही आणि पॅचचेही. तर आता दुसरी लेस त्याच पद्धतीने लावायची आहे. थोडंसं अंतर सोडून मी लेस लावून घेणार आहे, म्हणजे गळ्याला फिनिशिंग ही छान येईल आणि गळाही सुंदर दिसेल. बघा किती छान दिसलेला आहे गळा. थोडंसं मी अंतर सोडलेलं आहे दोन्ही लेसच्या मध्ये. जसं अगोदरची लेस लावली होती तशीच लावून घेणार आहे. आता लेस इथं जिथं आपला पॅच आहे तिथं बरोबर दुसऱ्या लेसच्या कडेनीच लेस घेतलेली आहे, त्याला चिटकून लेस लावून घ्यायची आहे आता पॅचच्या साईडने, कारण की ब्लाऊजचा काठ जो आहे तो लेसमध्ये उठून दिसणार नाही, म्हणून मी खालच्या साईडनी पॅचला चिटकून लेस लावलेली आहे. जर अंतर सोडून लावलं असतं तर छान दिसलं नसतं. वरचा कपडा हा गुलाबी कलरचा आहे, धडी थोडी मठ कलरची असते, म्हणून मी त्या पॅचला चिटकून लेस लावलेली आहे. तर जिथं कोणा आहे तिथं लेस दुसरीही तशा पद्धतीनेच मुडपून घेतलेली आहे. आता इथंही थोडं वरच्या बाजूला आल्यानंतर मुडपून घ्यायचे आहे आणि मग लेस आता इकडं खालच्या साईडने फिरवून थोडंसं अंतर सोडत सोडत लावून घ्यायचे आहे. जिथं कोणा आहे तिथं परत एक वेळेस लेस मुडपायची आहे. आपण जर लेस मुडपून थोडी लावून घेतला तर त्या गळ्याला आकार हा व्यवस्थित येणार आहे.
खूप सोपी पद्धत आहे अशी डिझाईन बनवण्याची. मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपला गळा शिवून तयार झालेला आहे. जिथं पॅच लावलेला आहे त्यामध्ये एक शो बटन लावायचा आहे. तर खूप सुंदर डिझाईन तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, डिझाईन कशी वाटली ती कमेंट करून नक्कीच सांगा.